कुठंतरी पैशापेक्षा माणुसकीला फार किंमत आहे. ज्यावेळेला तुम्ही संकटामध्ये असाल, दुःखामध्ये असाल, तुमची करोडोची प्रॉपर्टी असू द्या महाराज, करोडो रुपयाची प्रॉपर्टी, पण त्या ठिकाणी तुमची करोडो रुपयाची प्रॉपर्टी कामाला येणार, त्या ठिकाणी कामाला येईल ते फक्त तुमचं माणुसकीचं नातं, तुम्ही प्रेमानं जोडलेली माणसं. म्हणून फार पैशाला किंमत द्यायची न माणसाला किंमत द्यायची नाही असं करायचं नाही. ठीक आहे, पैसा जीवनासाठी महत्वाचा आहेच, पैसा नसेल तर जगामध्ये काहीच नाही, सगळ्यांना माहिती आहे. पण पैशासोबत माणसंही तेवढीच महत्वाची आहेत. प्रत्येकच ठिकाणी पैसा कामाला येत, लक्ष आहे ना, प्रत्येक ठिकाणी पैसा कामाला येत नाही. कुठं कुठं माणसांची गरज लागते, पैसा चालत नाही. आणि म्हणून या ठिकाणी पहा, नाव ठेवलेलं आहे सुसुखधाम राम असं नामा. सुखधाम असणारा, सर्वांना ज्या ठिकाणी जाऊन सुख प्राप्त होईल, समाधान प्राप्त होईल, आनंद प्राप्त होईल, असं जे ठिकाण आहे ते म्हणजे प्रभू श्रीराम. आणि म्हणून आज प्रभू श्रीरामांचं नामकरण केलेलं आहे. बोले प्रभू रामचंद्र भगवान की
जय.
त्यानंतर महाराज आता नाव ठेवतात कुणाचं? विश्वभरण पोषण कर जोई, ताकर नाम भरत असं होई.